मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त जयंतीनिमित्त भव्य असं जुनं आणि पारंपरिक हिंदकेसरीचं मैदान वडकी हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यासाठी सुरुवात झाली. तर या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाले हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती अजय शेठ जाधव आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे पहिल्याच गटामध्ये तास क्रमांक 2वरती. त्याचबरोबर मित्रांनो, तेजाच्या चिठ्ठ्या जवळपास या लॉटमध्ये 3 निघालेल्या आहेत. गट क्रमांक 1, गट क्रमांक 11 आणि गट क्रमांक 19 या तीन पैकी गटामध्ये तुम्हाला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि अजय शेठ यांचा तेजा पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती या ठिकाणी आपल्याला ओगलेवाडीचा तेजा याची चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 2वरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं देखील चिठ्ठी आहे. तसेच मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानाच्या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 14मध्ये तास 9वरती एक चिठ्ठी आहे. पाखऱ्याच्या म्हणजे 2 चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक 5 आणि गट क्रमांक 14 या दोन पैकी गटामध्ये तुम्हाला पाखऱ्या देखील पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती आपणा सर्वांचा आवडता कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर, मथुरच्या नावानं चिठ्ठी मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो निघालेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मथुर मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3वरती 2211 पिस्टनच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो आणि गट क्रमांक 12 तास 6वरती एक चिठ्ठी आहे. मित्रांनो, पिस्टन तुम्हाला गट क्रमांक 9 किंवा गट क्रमांक 12मध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती डॉर्लीकरांचा हरण्या, हरण्या 722च्या नावानं देखील मित्रांनो या मैदानामध्ये चिठ्ठी निघाली. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2वरती आपणा सर्वांचा आवडता सुंदर बॉस, सुंदर बॉसच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक 12मध्ये गट क्रमांक 11 किंवा गट क्रमांक 12मध्ये तुम्हाला सुंदर बॉस देखील पळताना दिसेल. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 8वरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या देखील नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे, कॉकटेल देखील तुम्हाला या मैदानात पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 7वरती अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा, सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे गट क्रमांक 14मध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला सर्जा देखील पळताना दिसेल.
त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 8वरती नवाब पठाण शाकीर पठाण यांचा चिमण्या हा तुम्हाला गट क्रमांक 16मध्ये किंवा गट क्रमांक 17मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 16 आणि गट क्रमांक 17 अशा दोन गटामध्ये चिमण्याची चिठ्ठी आहे मित्रांनो. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 8वरती साईच्या नावानं चिठ्ठी आहे. संतोष तोडकर यांचा साई देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 9वरती कारुंड एक्सप्रेस चिक्क्याच्या नावानं चिठ्ठी आहे. चिक्के देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7वरती 8181 रायफलच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे ज्याला समजलं तसा रायफल 8181 देखील पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर आता आपल्या सर्वांना आतुरता असते ते म्हणजे आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार. तर मित्रांनो, बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वरती मित्रांनो निघालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला बकासूर देखील मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूरच्या दावणीचा नवीन खरेदी महाराज देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचा गट देखील तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगणार आहे. साम्राज्य देखील पळणार आहे. जसे जवळपास सगळेच नंदी या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसतील. पुढील जी काही अपडेट असेल ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवले जाईल. आपण देखील या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये असणार आहोत. मैदानाची पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलद्वारे मित्रांनो पोहोचवली जाईल. पायऱ्याची अपडेट असेल ती देखील तुम्हाला सकाळी मित्रांनो लवकर आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्याच्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.